Renuka Arts निर्मित Sparsh Drukshravya Diwali Ank 2024 करता मी डॉक्टर नंदा संतोष हरम माझी कविता सादर करीत आहे, Kus Srushtichi. कोकणच्या मातीमध्ये रुजले माझं मन, कोकणच्या मातीमध्ये रुजले माझं मन, निसर्गाच्या सानिध्यात होई ते आनंद घन. चिऱ्याचं घर साधंसं शोभे कौलारू छप्पर, चिऱ्याचं घर साधंसं शोभे कौलारू छप्पर, सारवलेलं अंगण आडोशाला न्हाणी घर. वैरभाव विसरून कुत्री मांजर खेळती, वैरभाव विसरून कुत्री मांजर खेळती, वास्तूचा असे प्रभाव खेळी मेळीने राहती. दारापुढे वृंदावन, दारापुढे वृंदावन आशिष देई वास्तूला, दारापुढे वृंदावन आशिष देई वास्तूला, हिरवाईचा निनाद आसमंतात घुमला. अंगणात बैसोनिया संवाद चाले नभाशी, अंगणात बैसोनिया संवाद चाले नभाशी, चिंब भिजुनिया खेळ हो जलधारांशी, खेळ हो जलधारांशी. नसे डामडौल तोरा ओढ निवांतपणाची, नसे डामडौल तोरा ओढ निवांतपणाची, हवी हवीशी वाटे ग, हवी हवीशी वाटे ग, कूस हिरव्या सृष्टीची, कूस हिरव्या सृष्टीची.